22 फेब्रुवारीपासून वन बुलढाणा मिशनची परिवर्तन रथयात्रा संग्रामपूर तालुक्यामध्ये दाखल झाली आहे. तालुक्यातील प्रत्येक गावाचा दौरा करून जनतेच्या समस्या जाणून घेत शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांसाठी सदैव कार्यरत असणार असल्याचे आश्वासन वन बुलढाणा मिशनचे संस्थापक संदीप शेळके यांनी जनतेला दिले आहे. वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसाठी करीत असलेल्या झंझावती कार्यामुळे संग्रामपूर तालुक्यामध्ये त्यांना नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आपला प्रत्येक कार्य समाजातील गोरगरीब व गरजू लोकांसाठी राहणार असल्याचे आश्वासन संदीप शेळके यांनी जनतेला दिले आहे. त्यांच्या या आश्वासनावर विश्वास ठेवून संग्रामपूर तालुक्यासह जिल्हाभरातील जनता त्यांच्या पाठीशी असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून परिवर्तन रथयात्रा आणि जनसंवादाच्या माध्यमातून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जनता कौल देणार असल्याचा आत्मविश्वास संदीप शेळके यांना वाटतो आहे. MCN news मराठीकरिता राजीव वाढे.